भूतानमध्ये कशासाठी यावं तर मोकळी हवा छातीच्या भात्यात भरून घेण्यासाठी, आनंदी देशाचं रहस्य जाणून घेण्यासाठी आणि क्षणाक्षणाला बदलणाऱ्या निसर्गाच्या फ्रेम्स डोळ्यात साठवण्यासाठी. इथल्या राजेशाही थाटातल्या इमारती पाहताना आपण स्वर्गात तर नाही ना असं वाटायला लागतं. Thimpu शहर निसर्गाच्या कोंदणात वसलंय. चारही बाजूला हिमालयीन डोंगररांगा आणि वर विस्तीर्ण मोकळं आभाळ. हे सारं अनुभवत आम्ही पुढं निघालोय. इथल्या वाहतूक बेटात सुद्धा कलात्मकता साधण्यात आली आहे. हे सारं पाहताना असं वाटतं की एक संस्कृती, एक परंपरा नांदते या Thimpu शहरात. दुपारी 2:30च्या सुमारास Royle Takin प्रिझर्वच्या प्रवेशद्वारासमोर येऊन पोहोचलो.
मित्रांनो, आज आपण या ठिकाणी Royal Takin Priserve जो राष्ट्रीय प्राणी आहे भूतानचा, तर त्याचं म्हणजे इथं संरक्षित करण्यात आलेलं आहे, ते पाहण्यासाठी आपण जातोय. चला माझ्या पाठोपाठ.
प्रवेशद्वारातून आत येत थोडी टेकडी चढल्यावर आपल्याला Royle Takin प्रिझर्वची माहिती देणारा फलक सामोरा येतो. हे ठिकाण आपल्याला Takin या प्राण्याबद्दल माहिती देतं. आम्ही आलो त्यावेळी रिमझिम पाऊस पडत होता. या ठिकाणी Takin या प्राण्याचे दोन पुतळे देखील उभे करण्यात आले. गाईडने इशारा करताच आम्ही त्याच्या मागोमाग निघालो. उजव्या बाजूला असलेल्या एलिव्हेटेड वॉकवेवरून चालू लागलो. हा वॉकवे अत्यंत सुंदररित्या बनवण्यात आला आहे. खालच्या बाजूला असलेले Takin, हरिण, सांबर वगैरे प्राणी आपल्याला वरून न्याहाळता येतात. हा लोखंडी वॉकवे संपूर्ण प्रिझर्व्हमध्ये फिरवण्यात आला आहे. पावसाला अंगाखांद्यावर खेळवत आम्ही सारे निघालोत वॉकवेवरून. निसर्गाचं अनोखं रूप डोळ्यात साठवत, इथला निसर्ग अनुभवत, हे सारं मनात सामावून घेण्यासाठी आमची नजर चौफेर भिरभिरत होती.
इथं आल्यानंतर Royle Takin प्रिझर्वचं सौंदर्य न्याहाळावं, उंच वाढत जाणाऱ्या वृक्षांसोबत हितगुज करावी आणि Royle Takin या प्राण्याचं देखणेपण डोळ्यात साठवावं. त्याचबरोबर इतर प्राणी पक्षीही न्याहाळून पुन्हा पुन्हा मनात साठवावेत. गाय आणि मेंढी यांचे मिश्रण असलेला हा धिप्पाड प्राणी या ठिकाणी संरक्षित केल्याचं आपल्याला दिसून येतं. भूतानमधील Thimpu च्या मोतीथांग जिल्ह्यात हा भूतानचा राष्ट्रीय प्राणी आढळतो. 25 नोव्हेंबर 2005 रोजी भूतानचा राष्ट्रीय प्राणी म्हणून टाकिनला घोषित केलंय. 15व्या शतकात the divine मॅडमॅन या नावानं प्रसिद्ध असलेल्या ड्रुकपा कुनले या तिबेटी धर्मगुरूनं आपल्या दैवी शक्तीनं या प्राण्याची निर्मिती केल्याची दंतकथा आजही या ठिकाणी सांगितली जाते. एका धार्मिक व्याख्यानादरम्यान भूतानच्या लोकांनी the divine मॅडमॅनला एक चमत्कार दाखवण्याची विनंती केली. या तिबेटी धर्मगुरूनं ते आव्हान स्वीकारलं आणि त्याच्यासाठी दुपारचं जेवण म्हणून एक गाय आणि एक मेंढी आणण्यास त्यानं फरमावलं. गाय आणि मेंढीचं मांस खाऊन झाल्यावर त्यानं हाडे बाहेर टाकून दिली. त्यानंतर मेंढीचं डोकं गाईच्या सांगाड्याला लावून त्यानं जादुई मंत्रोच्चार केला. त्याबरोबर एका झटक्यात एक जिवंत प्राणी तयार झाला, ज्याचं डोकं मेंढीचं होतं आणि शरीर गाईचं. त्यानंतर त्यानं त्या प्राण्याला Takin असं नाव दिलं. Takin या प्राण्याला भूतानचा राष्ट्रीय प्राणी म्हणून जाहीर केलंय. त्यासाठी रॉयल गव्हर्नमेंट ऑफ भूताननं मोतीथांग परिसरात सुमारे 3.5 हेक्टर क्षेत्रावर Royle Takin Priserve सुरू केलंय. विशेष म्हणजे या राष्ट्रीय प्राण्याची हत्या केल्यास भूतानमध्ये जन्मठेपेची शिक्षा देण्यात येते. या संरक्षित उद्यानात हरिण, सांबर देखील आहेत. वॉकवेवरून खाली आलो. हिरवा निसर्ग पुन्हा पुन्हा डोळ्यात साठवून पुढं निघालो. दोन चिमुकले खेळण्यात दंग होते. त्यांच्या बाललीला अनुभवत थोडा वेळ थांबलो. एक जण भेलकांडला. आमचं Takin संरक्षित उद्यान पाहून झालं होतं. त्याचवेळी दुसऱ्या कुटुंबाचा Royle Takin प्रिझर्वचा परिक्रमा सुरू झाला होता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल जरूर कमेंट करा. आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका आणि हो, माझ्या Suhana Safar या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.